लाल आखाडा तालीम गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं भव्य वस्ताद गणपतीची विसर्जन मिरवणूक शनिवारी मोठ्या थाटामाटात आणि भक्तिमय अशा वातावरणात पार पडली.
सोलापूर शहरात जोशी समाजाच्या लाल आखाडा तालीम गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं उभारण्यात आलेल्या 20 फुटी उंच हनुमान अवतारातील भव्य वस्ताद गणपतीची विसर्जन मिरवणूक शनिवारी मोठ्या थाटामाटात आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. मंडळाची 1965 सालापासूनची परंपरा, छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांची प्रेरणा आणि लाल आखाडा तालीम संस्थेचा वारसा यावर्षीही ठळकपणे दिसून आला. गणेशोत्सव काळात सामाजिक उपक्रम राबवून समाजात आदर्श निर्माण करणाऱ्या या मंडळानं विसर्जन मिरवणुकीतही वेगळं आकर्षण ठेवलं होतं. मिरवणुकीत दाक्षिणात्य कला पथकानं सादर केलेला नृत्याविष्कार आणि ढोल ताशांच्या गजरात झालेलं सादरीकरण खास ठरलं. त्यातच भव्य लेझिम ताफ्यानं तर प्रेक्षकांची मनं जिंकली. रस्त्यावर उभ्या असलेल्या नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मिरवणुकीत रंग भरला. यावेळी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी हजेरी लावून वस्ताद गणपतीची पूजा आणि आरती केली. त्यांच्यासोबत आमदार देवेंद्र कोठे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर याही उपस्थित होत्या.
या मान्यवरांचा सत्कार मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक युवराज सरवदे यांच्या हस्ते झाला.
या शहरातल्या मंडळाला धन्यवाद देईन की त्यांनी या उपक्रमामध्ये सगळ्यांनी साथ दिलेली आहे आणि सगळ्यांनी डीजेमुक्त गणपतीची मिरवणूक करण्याचा निर्णय घेतला. प्रशासनाने निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी हे सगळे करतायत. आणि यातून मला वाटतं शहरातल्या नागरिकांना जो त्रास होतो, वयस्कर नागरिक असतील किंवा लहान मुलं असतील, किंवा सगळ्याच नागरिकांना जो त्रास होतो तो या निमित्तानं कमी होईल आणि लोकांचं आरोग्यही चांगलं राहील आणि पारंपरिक वाद्यामध्ये ह्या मिरवणुका होत असताना लोकांचा उत्साह पण राहील आणि पारंपरिक वाद्याला या निमित्तानं खूप महत्त्व या निमित्ताने येईल आणि त्यामुळे अनेक लोकांना रोजगार पण यातून मिळेल आणि गणेशोत्सव पण शांततेने पार पडेल.
शेवटी गणपती घाटावरील श्री सिद्धेश्वर तलावात क्रेनच्या सहाय्यानं वस्ताद गणपतीची विसर्जन प्रक्रिया पार पडली. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरानं आणि भक्तिभावानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. विसर्जन सोहळ्यानं सोलापूरकरांच्या मनात एक वेगळीच आठवण कोरली. डोळ्यात पाणी, ओठावर हसू आणि हृदयात भक्तिभाव.